कालच्या अहमदाबाद अपघाताची ब्रिटनही चौकशी करणार आहे. ब्रिटनच्या 53 नागरिकांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. ब्रिटनचं तपास पथक लवकरच अहमदाबादला येणार आहे. अपघाताच्या कारणांचा ब्रिटनही शोध घेणार आहे. आपल्यासोबत या क्षणी हवाई वाहतूक क्षेत्राचे तज्ज्ञ ग्रुप कॅप्टन विनायक देवधर आहेत. आपण त्यांच्याशी या सगळ्या अपघाताच्या अनुषंगाने चर्चा करूयात. विनायकजी, ABP माझामध्ये आपलं स्वागत. कालचा जो अपघात घडलेला आहे तो अत्यंत कधीही पाहिलेला नाही असा अत्यंत विदारक, अत्यंत भीषण अपघात होता. पण असा अपघात होतो तेव्हा नक्की कशा पद्धतीने चौकशी होते आणि नक्की कशा पद्धतीची कुठलं तंत्रज्ञान, कोणते तंत्रज्ञ त्याच्यामध्ये समाविष्ट असतात, आपण आम्हाला या संदर्भामध्ये सविस्तर माहिती द्याल का?
हॅलो, नमस्कार. हा जो ॲक्सिडेंट झालेला आहे हा खरोखरच एक खूप दुर्दैवी प्रकार आहे आणि आता याची नक्कीच एक डिटेल चौकशी होईल. आणि साधारणतः ज्या देशामध्ये हा ॲक्सिडेंट होतो त्या देशातल्या aircraft accident investigation board असतं, तसं आपल्याकडे DGCAच्या अंतर्गत हे बोर्ड असतं. हा ॲक्सिडेंटचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन ते करतील आणि यांच्या मदतीला नॉर्मली ज्या विमान कंपनीचं हे विमान असतं, म्हणजे यावेळेस बोईंग, आणि ही कंपनी ज्या देशामध्ये असते म्हणजे USA, यांचे पण काही स्पेशालिस्ट आपल्याकडे येतील. आणि त्याचप्रमाणे भारत आणि युनायटेड किंगडम यांच्यामध्ये करार झालेला आहे, त्यानुसार दोन्ही देशांमध्ये कुठेही जरी ॲक्सिडेंट झाला तरी आपण UKला पाठवू शकतो आणि UKचे पण स्पेशालिस्ट आपल्याकडे येतील. असे हे वेगवेगळ्या फील्ड्समधले हे स्पेशालिस्ट असतात आणि हे संपूर्ण जे त्यांना आता एव्हिडन्स मिळेल ज्या ठिकाणी विमानाचा मलबा पडलेला असेल ते सगळं गोळा करतील. त्याचबरोबर ज्या दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात म्हणजे cockpit voice recorder CVR आणि flight data recorder म्हणजे FDR, या दोन्ही गोष्टी नक्कीच सापडतील. या दोन्ही गोष्टी विमानाच्या शेवटच्या भागात असतात आणि आपण फोटोमध्ये बघितलंय का शेवटचा भाग एका इमारतीवरती दिसतोय आपल्याला, त्यामुळे या गोष्टी नक्की सापडतील. आणि लकीली आपल्या भारतामध्येच गेल्या एप्रिलमध्ये या दोन्ही गोष्टींमधला डेटा डिसायफर करायची लॅब सुरू झालेली आहे. त्यामुळे माझ्या मते साधारणतः महिन्याभरामध्ये आपल्याला एखादा प्रिलिमिनरी रिपोर्ट नक्कीच मिळेल आणि मग डिटेल रिपोर्ट ज्याच्यामध्ये हा अपघात का झाला आणि याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे असे अपघात पुन्हा होऊ नये म्हणून काय करावं, म्हणजे विमान कंपनींनी काय करावं किंवा विमान कंपन्यांनी ज्या विमान चालवतात त्यांनी पायलटला काय ॲडिशनल ट्रेनिंग द्यावं, याच्याबद्दल रिकमेंडेशन्स होतात आणि ही सगळी रिकमेंडेशन्स भारतासकट सगळे देश मान्य करतात.
बरोबर. विनायकजी, दोन महत्वाचे मुद्दे आहेत आणि त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की black box सापडणं आणि त्यातनं तो सापडल्यानंतर नक्की कशा पद्धतीची माहिती मिळते हे आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, म्हणजे त्यातनं कशी कारणं कळू शकतात. आणि दुसरं म्हणजे बोईंग या विमानाच्या अनुषंगाने नेहमीच वाद होतात, चर्चा होतात, याबद्दलही आपलं मत.
होय, सध्या तरी बोईंग कंपनी खूप वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. ज्याला व्हिसल ब्लोअर्स म्हणतात, असे बऱ्याच लोकांनी अमेरिकेचं जे NTSB म्हणून कंट्रोलर आहे त्यांच्याकडे कंप्लेंट्स केलेले आहेत की त्यांच्या विमानाच्या घडवणीमध्ये काही काही चुका होत आहेत. पण हे जे 787 dreamliner आहे याचा प्रवास आत्तापर्यंत फारच सुरेख झालेला आहे आणि आत्तापर्यंत त्याचा एकही एअर ॲक्सिडेंट झालेला नाही. हा पहिलाच त्या विमानाच्या आयुष्यामधला पहिला एअर ॲक्सिडेंट आहे. त्यामुळे बोईंगचे लोक देखील येणार आहेत. आणि तुम्ही जे विचारलं cockpit voice recorder किंवा ज्याला black box म्हणतात, त्याच्यामध्ये सगळी माहिती असते. विमानामध्ये शेकडोपेक्षा जास्त पॅरामीटर्स बदलत असतात दर सेकंदाला, ते पूर्ण रेकॉर्ड होतात. त्याचबरोबर दोन पायलट्समधलं संभाषण, पायलटचं ATC बरोबरचं संभाषण आणि त्याचबरोबर कॉकपिटमध्ये इतर काही आवाज झाले असतील, ऐकू आले असतील, तर हे सगळं या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड होतं. या सगळ्यांचा फायदा जे इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी असते त्यांना मिळतो आणि मग हे लोक सायंटिफिक बेसिसच्या आधारे मग ठरवतात की विमानाचा हा ॲक्सिडेंट एक्झॅक्टली कशामुळे झाला असावा.
विनायकजी, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा कालपासून चर्चेत आहे की ड्रीमलायनरचा तुम्ही म्हटल्याप्रमाणे प्रवास अत्यंत सुरेख आतापर्यंतचा झाला असला तरी पण कुठेतरी विमानाचे फ्लॅप्स उघडले गेले नाहीत अशा पद्धतीची चर्चा आहे. तर या सगळ्याचा संदर्भ आता आपण बोईंगशी कसा जोडायचा आणि या अपघाताशी कसा जोडायचा, काय आपण आपलं तज्ज्ञ म्हणून मत असेल याबद्दल?
होय, ॲक्च्युअली विमान जेव्हा टेक ऑफ पॉईंटला उभं असतं तेव्हा विमानाच्या ज्या इंटरनल सिस्टीम्स असतात, इंटरनल चेक्स असतात, ती पण सिस्टीम सांगते की जर फ्लॅप उघडला नसेल तर ती पायलटला वॉर्निंग देते. त्यामुळे या विमानामध्ये फ्लॅप उघडले गेले नसतील असं म्हणणं तर खूप धारिष्ट्याचं होईल. आणि आपण जो व्हिडिओ बघतो त्याच्यामध्ये एवढी खूप अशी क्लॅरिटी नाही आहे की त्याच्यामध्ये आपण फ्लॅपची पोझिशन बघू शकतो. हा एक भाग आहे. त्यामुळे फ्लॅपबद्दल लोक बोलतायत येस, पण ॲक्च्युली जेव्हा हे cockpit voice recorder आणि FDR म्हणजे ब्लॅक बॉक्सचा अनालिसिस होईल तेव्हाच आपल्याला ॲक्च्युली कळेल की काय झालं होतं.
विनायकजी, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा अर्थातच आहे की विमान टेक ऑफ होण्याआधी सगळ्या पद्धतीची तांत्रिक तिथे पाहणी केली जाते, त्यानंतरच त्याला गो अहेड दिलं जातं. परंतु जर अशा पद्धतीने या फ्लॅप्सच्या उघडण्याच्या बाबतीमध्ये काही गडबड झाली असेल किंवा दुसरा कुठला तांत्रिक इथे प्रॉब्लेम निर्माण झाला असेल तर या कम्युनिकेशनमध्ये कुठेतरी त्रुटी होती किंवा या पाहणीमध्ये कुठेतरी त्रुटी होती का? आपलं मत काय याबद्दल?
तशी गोष्ट खरी आहे, पण कुठलंही विमान जेव्हा उडण्याकरता परमिशन देतात तेव्हा विमानाची सगळी इंटरनल चाचणी केलेली असते, त्याचा रेकॉर्ड ठेवलेला असतो, एक फ्लाईट लॉगबुक असतं, त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी कंपल्सरी आहेत अशा गोष्टी जर एखादी पण गोष्ट खराब असेल तर त्या विमान उडवायला परमिशन मिळत नाही. काही काही गोष्टी ज्या मायनर असतात त्या लॉगबुकमध्ये असतात, पण त्या DGCAने घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांप्रमाणे जर असतील तर त्यांच्यासकट विमान उडू शकतं. त्यामुळे या विमानात खूप अशी काही खराब गोष्ट होती असं म्हणायला माझ्या मते तरी काहीच वाव नाही आहे. ज्या अर्थी विमानाला परमिशन दिलेली होती उड्डाण करायची, त्या अर्थी याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सुरळीत सुरू होत्या. अर्थात पण काहीतरी तर झालेलं आहे, एकदम काहीतरी कॅटास्ट्रोफीसारखं झालेलं आहे हे तर नक्कीच. त्यामुळे पण आता त्याच्याबद्दल स्पेक्युलेट करणं किंवा फक्त आपण विचार करून काहीतरी सांगणं हे थोडं धारिष्टाचंच ठरेल. त्यामुळे आपल्याला विमानाची चौकशी होईल आता कमिटीद्वारे, त्याची आपल्याला थोडी वाट बघावी लागेल.
बरोबर आहे, बरोबर आहे विनायकजी, खरं आहे, म्हणजे स्पेक्युलेट करता येणार नाही. आपण इथे कुठेतरी तांत्रिक गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या माध्यमातून. पण आणखीन जर आपण तो व्हिडिओ बघितला तर एक गोष्ट दिसून येते की उड्डाणाच्या दिशेने विमान वरच्या बाजूने तर निघालं होतं, पण त्यानंतर ते थेट खाली आलंय. म्हणजे असंही नाही की ते क्रॅश झालंय, ते खाली पडलं थेट. आणि हे होत असताना पायलटच्या हातामध्ये काय असतं? कारण may day call त्यांनी केल्याचं कळतंय, पण या व्यतिरिक्त अशा परिस्थितीमध्ये पायलट काय करू शकतो याबद्दल काही सांगू शकाल का?
हो, तुमचं म्हणणं बिलकुल खरं आहे. आपण जो व्हिडिओ बघतो विमानाच्या टेकऑफपासून, म्हणजे ज्या ठिकाणी विमानाने रनवे सोडला आणि ॲक्च्युअल क्रॅश, याच्यामध्ये फक्त 30 ते 31 सेकंदांचं अंतर होतं. या 31 सेकंदांमध्ये असं काय झालं की पायलटला विमान हवेमध्ये ठेवता आलं नाही, ही खरोखरच एक गंभीर बाब आहे. आणि जेव्हा पायलटने may day call दिला त्याच्या आधी नॉर्मली प्रमाणे पायलट हे सगळ्यात पहिले विमान उडवत ठेवण्याचा प्रयत्न करतात, मग नॅव्हिगेट करण्याचा प्रयत्न करतात आणि मगच कम्युनिकेशन करतात. हे सगळं या 30 सेकंदात फक्त घडलेलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे काहीतरी अशी प्रचंड कॅटास्ट्रॉफिक घटना घडली असावी की ज्यामुळे पायलटला विमान उडवत ठेवणं अशक्य झालं असेल, हेच दिसतंय. आणि आपण हे पण बघतो की विमानाने जवळपास 650 फूट उंच गेल्यानंतर ते हळूहळू खाली येत आहे.
बरोबर आहे.
म्हणजे विमानाची लिफ्ट काही कारणांनी एकदम गेली किंवा कमी झाली आणि विमानाने कुठेच डावीकडे किंवा उजवीकडे वळायचा प्रयत्न केलेला दिसत नाही व्हिडिओमध्ये, आणि हळूहळू सरळ सरळ ते खाली आलंय.
बरोबर आहे. म्हणजे ते नॅव्हिगेट करायला सुद्धा पायलटला कुठेतरी वेळ मिळाला नसावा.
त्यामुळे पायलटला परहॅप्स काहीच करता येत